आज नंदिकेश्वराच्या भूमीमध्ये आज मामांचं या ठिकाणी आगमन झालं. जवळपास दोन हजार बारापासून मामा या ठिकाणी येत आहेत आणि सातत्याने आपण जर बारा तेरा वर्षाचा प्रवास पाहिला तर सातत्याने एक चढती कमान ज्याला आपण म्हणतो आणि नंदिकेश्वराचा आशीर्वाद ज्यांच्या पाठीशी आणि खऱ्या माणसांची, मामाशी मामांनी मागाशी भाषणामध्ये सांगितलं की या खोटं बोलणाऱ्या माणसाला नंदिकेश्वर कधीही पावत नाही आणि मामांच्या माध्यमातून आज कृषी मंत्रीसारख्या एक राज्यातलं पाचव्या नंबरचं पद मामांना मिळाले. नक्कीच मामा कोणत्याही पद मामांना जरी असलं तरी त्या पदाचं किंवा त्या पदाला उंचीवर नेण्याचं काम मामांनी केलंय. आणि कृषी मंत्री पदाचा कार्यभार मिळाल्यानंतर मामा आपण काल पाहिलं की पॅन्ट वर करून किंवा गुडघ्यापर्यंत पॅन्ट करून चिखलामध्ये पाय तुडवत जाणारा कृषी मंत्री आम्ही पहिल्यांदा पाहिला. त्याबद्दल मी राज्य शासनाचं, महायुतीचे सर्वच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि कृषी खात्याला चांगल्या पद्धतीचा न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.